गेल्या पाच वर्ष झाली जेव्हा महापालिकेने भाजपची सत्ता तेव्हा तेव्हापासून भ्रष्टाचाराची मालिकाही चालू आहे आणि या दोन वर्षामध्ये महापालिका नगरसेवकांची मदत संपल्यापासून अशा अनेक ठाई प्रकारचे भ्रष्टाचार आयुक्तांच्या माध्यमातून केले गेलेले आहेत असा आमचा थेट आरोप आहे व त्याला या शहरातील तिन्ही आमदार साथ देत आहेत म्हणून महापालिकेच्या माध्यमातून अनेक भ्रष्टाचार हिद्ध चालू आहेत आज वाकडमध्ये सर्व नंबर एकशे बावीसमध्ये अडीच हजार कोटीचा घोटाळा झालेला आहे असं आम्ही ठामपणे सांगू इच्छितो आणि त्याचे पुरावे मी आपल्याला देऊ इच्छितो आज महापालिकेने तीन दिवसामध्ये डिगॅट दिलेले आहे जो की नऊ लोकांनी माहितीच्या डिगॅटमध्ये या विषयाची माहिती मागवली दहा दिवस होऊन गेले तरी कोणाला काही माहिती दिलेली नाही आहे परंतु एखाद्या ठेकेदाराला एखाद्या बिल्डरला निविदा सी देताना दिवसामध्ये अडीच हजार सी दिलेली आहे म्हणजेच याच्यामध्ये नक्कीच काय ना काय भ्रष्टाचार हा झालेला आहे महापालिका म्हणून ही माहिती देण्याचा टाळ करत आहे आणि माहिती लपवत आहे असं आमचा ठाम आहे व राज्य शासन हे दोन्ही याच्यामध्ये सामील आहेत आयुक्त त्यांना कदपाली करत आहेत ओके या शहरामध्ये जो दो आर घोटाळा झालेला आहे निश्चितपणे विधानसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित होत असताना पिंपरी चिंचवड शहराची फार मोठी प्रतिमेला धक्का लागलेला आहे पिंपरी चिंचवड शहराला खाली पाण्याची वेळ आलेली आहे या अगोदर देखील शहरामध्ये दे अशा अनेक प्रकरणं झालेली आहेत भ्रष्टाचाराची खरं तर या प्रकरणामध्ये मी म्हणेल की राज्यकर्ते आणि आयुक्त यांनी मिळून हा घोटाळा केलेला आहे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा भ्रष्ट कारभार या सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून होतो आहे येणाऱ्या काही दिवसांमध्ये जर आयुक्तांनी हा निर्णय जर नाही बदलला तर निश्चितपणे शिवसेना स्टाईलने आंदोलन केलं जाईल आणि शहरातील सर्व जनतेला सोबत घेऊन एक जन मोठं जनआंदोलन या ठिकाणी उभं केलं जाईल सरकारने हा मोठा पाठिंबा या सगळ्या टीडीआर घोटाळ्याला दिलेला आहे नगर विकास मंत्रालय शिंदेसाहेबांकडे मुख्यमंत्र्यांकडं आहे आणि त्यांचाच आशीर्वाद आहे शेखर सिंग आ, जे आहेत ते प्रशासक आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आज घोटाळा झालेला आहे ह्या सगळ्या प्रशासकीय व्यवस्थेला असं वाटतं की नागरिकांचं आमच्याकडे लक्ष नाही आम्ही जे काय घोटाळा करू जे काय भ्रष्टाचार करू नागरिक त्याकडं दुर्लक्ष करणार परंतु पिंपरी चिंचवडचा हा नागरिक जो आहे हा आणि पक्ष हे जागरूक आहे आणि अशा प्रकारचे जे घोटाळे आहेत हे घोटाळे जे वडेट्टीवार साहेबांनी बाहेर काढलेले हे घोटाळे आम्ही आंदोलनाच्या रूपात महाविकास आघाडीच्या बी माध्यमातून आम्ही मोठा आवाज या शहरामध्ये उचलणार आहोत आणि त्याचप्रमाणे जे जे काही अनेक आरक्षणाची ही जी काही यादी आहे या यादी देखील आम्ही प्रसिद्ध करणार आहोत हा तर सगळ्यात मोठा घोटाळा आहे मागच्या पाच वर्षामध्ये भाजपच्या सत्तेमध्ये अनेक घोटाळे झालेले आहेत आणि हे सगळे घोटाळे आम्ही लोकांसमोर ठेवणार आहोत आणि शहरातील हा नागरिकांचा जो पैसा आहे जो की टॅक्सच्या माध्यमातून जमा झालेला आहे हा आम्ही सहजासहजी आम्ही या खाऊ देणार नाही आणि या ठिकाणचे तीन जे आमदार आहेत या शहरातील यांनी खरं वास्तविक पाहता हा भ्रष्टाचार याला वाचा फोडली पाहिजे परंतु ते तिघही गप्प आहे म्हणून नागरिकांच्या मनामध्ये शंका आहे की यांचा देखील त्याच्यामध्ये सहभाग आहे तुम्ही न्यायालयीन लढा लढणार डी डीडीआर प्रकरणामध्ये स्पेसिफिक विलास जावडेकर केस नाही निश्चितपणे आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून न्यायालयात आम्ही जाणार आहे आम्हाला अपेक्षा न्यायालयाचीच आहे आणि या ठिकाणी प्रशासकीय व्यवस्थेवरून आम्हाला न्याय मिळणार नाही हे देखील आम्हाला माहीत आहे आम्ही जागृती करू आंदोलनं करू धरणं करू आणि हा प्रश्न धसास लावू आणि हे आरक्षण आज महानगरपालिकेची कपॅसिटी आहे आरक्षण स्वतः डेव्हलप करण्याची कॅपॅसिटी आहे कशाला देता तुम्ही कायमस्वरूपी महानगरपालिकेचे जे उत्पन्न आहे ते महापालिकेला मिळेल ना मग तुम्ही खाजगी ठेकेदारांच्या घशात कशाला एवढी मोठी प्रॉपर्टी घालतात महानगरपालिकेकडं काय महानगरपालिका काय कर्ज बाजारी नाही इतर महानगरपालिकेचा सक्षम आहे आर्थिक सक्षम आहे तर हे स्वतः डेव्हलप करू शकतात महानगरपालिकेने हॉस्पिटल डेव्हलप केली त्या पद्धतीने हे देखील एक सावर आणि जंगल मा, जंगल मालमत्ता म्हणून महानगरपालिकेची काय स्वरूपी राहू शकते ना ओके आणि काय म्हणतात ठिकाणी सविस्तर माहिती दिली हा घोटाळा म्हणजे आत्तापासून चाललेला नाही हा पूर्वीपासून या महानगरपालिकेमध्ये ज्या ज्या पद्धतीने पाच गेली पाच वर्ष भाजपचं सरकार होतं महानगरपालिके आणि या शहरामध्ये दोन भाजपचे आमदार होते आता एक तिसराही आमदार होता त्यांच्यामध्ये सामील झाले हे सगळे एकत्र मिळून ह्या महानगरपालिकेमध्ये गेल्या काही तीन वर्षापूर्वी स्थायी समितीच्या अध्यक्षाला रंगेहात महानगरपालिकेच्या आवारामध्ये अँटी करप्शनच्या पोलिसांनी लाच घेताना पकडला म्हणजे हा घोटाळा म्हणजे हे भ्रष्टाचार चालूच आहेत त्यांच्या माध्यमातून शिवाय आपण परवा बघितलं की चळवळ्यासारख्या सुद्धा ज्या पद्धतीने त्या कारखान्यामध्ये स्फोट झाला पंधरा महिना भगिनीने त्या ठिकाणी आपला प्राण गमावला मग त्या तिथं सुद्धा जायला अँब्युलन्स नव्हती तिथं फायर ब्रिगेडची गाडी जाऊ शकत नव्हती याला सुद्धा जबाबदार तो आमदार हे ज्या पद्धतीने या महानगरपालिकेमध्ये कर करदात्यांच्या पैशाची लूट चालू आहे आता आमच्या सहकार्याने सांगितलं आमच्या सांगितलं आमदारच्या प्रमुख साहेबांनी आम सांगितलं की आम्ही वेळ पडली तर न्यायालयात सुद्धा जाऊ आणि वेळ पडली तर सगळ्या करदात्या नागरिकांना एकत्र करून हे जन आंदोलन उभं करून या शहरामध्ये नागरिकांना दिलासा देण्याचं काम महाविकास कर आघाडीच्या करू प्र